नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळच्या खुनाचा बदला घेण्यासाठी कच रचल्याप्रकरणी एका तरुणाला गुन्हे शाखेनं अटक केली. त्याच्याकडून एक पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली. शरद मोहोळ याचा पाच जानेवारी दोन हजार चोवीसला कोथरूडच्या सुतारदरा परिसरात त्याच्याच घरासमोर गोळ्या झाडून आणि कोयत्यानं वार करून खून करण्यात आला. हा खून वर्चस्ववादातून झाला होता. या प्रकरणात गुन्हे शाखेनं गुंड विठ्ठल शेलार, गणेश मारणे, मुन्ना पोळेकर यांच्यासह शेलार टोळीतील दहा जणांना अटक केली होती. या आरोपींविरुद्ध MAHARASHTRA संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये अर्थात मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. हे आरोपी सध्या येरवडा कारागृहात आहेत. मात्र शरद मोहोळ टोळीतील गुंडांकडून मोहोळच्या हत्येचा बदला घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. मोहोळचे काही साथीदार त्याच्या खुनाचा बदला घेण्याची तयारी करत असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानंतर गुन्हे शाखेच्या युनिट दोननं सातारातून शरद शिवाजी मालपोटे, संदेश लहू कडू या दोघांना खराडी भागातून अटक केली होती. त्यांच्याकडून दोन पिस्तुले आणि काडतुसं जप्त करण्यात आली होती. याच प्रकरणात फरार असलेला आणखी एक आरोपी आता पोलिसांच्या अटकेत आलाय. सोमवारी एकोणीस मे रोजी पुणे शाखेच्या युनिट दोनला त्यांच्या खबऱ्याकडून ओंकार सचिन मोरे हा आरोपीविषयी माहिती मिळाली. त्यानंतर सातारातून पोलिसांनी त्याला अटक केली. त्याच्याकडून चाळीस हजार रुपये किमतीचं एक पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली. या प्रकरणातील आरोपी ओंकार मोरे हा गेल्या अनेक दिवसांपासून फरार होता. मात्र पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे त्याला अटक केली. या अटकेमुळे शरद मोहोळ यांच्या हत्येनंतर पुण्यात टोळी युद्ध छेडलं जाण्याची जी शक्यता होती ती आता कमी झाली. त्यामुळे सर्वत्र पोलिसांच्या या कामगिरीचं कौतुक होतंय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतलीय करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.